सणासुदीचे दिवस जवळ आलेले आहे आणि काही दिवसातच गौरी गणपतीसुद्धा बसणार आहे. तर आपल्याला गणपती डेकोरेशनसाठी, गौरीच्या डेकोरेशनसाठी किंवा एरवीसुद्धा आपल्या घरामध्ये डेकोरेशनसाठी वस्तू हव्या असतात. तर त्यासाठीच्याच खरेदीसाठी मी नाशिकमध्ये होलसेलपेक्षा सुद्धा स्वस्त असलेल्या ठिकाणी आलेली आहे. तर नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर जेव्हा आपण ऑनलाईन खरेदी करत असतो किंवा नाशिकमध्ये सुद्धा कानडे मारुती लेन ही होलसेलची लेन आहे, तिथे सुद्धा मी बरेचशा वस्तू बघितल्या, पण त्यापेक्षाही खरोखर खूप स्वस्त अशा वस्तू इथे मला बघायला मिळाल्या. होम डेकोरेशनसाठीच्या खूप छान छान अशा वस्तू होत्या, खूप रिझनेबल रेटमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा खरेदी करायला जातो ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्यापेक्षा जास्त दुकानदाराला गरज आहे, पण तसं नसतं. आपल्यालासुद्धा एक मिडल क्लास फॅमिलीमधून असल्यामुळे कुठेतरी आपल्याला दोन पैसे आपले वाचले पाहिजे आणि वस्तूही आपल्याला चांगल्या मिळायला पाहिजे, की जेणेकरून आपलं घरही सुंदर दिसलं पाहिजे, डेकोरेटिव्ह पद्धतीने दिसलं पाहिजे आणि वस्तूसुद्धा आपल्याला पसंत पडल्या पाहिजे. तर हे गोडाऊन प्लस शॉप आहे. वस्तू एवढ्या सुंदर होत्या. तर फ्लॉवर पॉट जो आपण म्हणतो किंवा वास, त्याचेसुद्धा वेगवेगळे प्रकार होते. लाकडी फ्लॉवर पॉट वेगळा, त्यानंतर डिझायनेबल फ्लॉवर पॉट जे असतात ते वेगळे, आणि त्याच्या जे रेंज होत्या किंवा किमती ज्या होत्या ना त्यासुद्धा खूप कमी होत्या. मार्केटपेक्षा नक्कीच खूपच कमी हो किंमत आहे आणि आपल्याला परवडेल असेच सगळ्या गोष्टींच्या किमती आहे. गणपतीच्या डेकोरेशनसाठीचं खूप सारं सामान आहे इथे. त्यानंतर झेंडूच्या फुलाच्या ज्या माळा आपण घराच्या सुशोभीकरणासाठी लावत असतो, तर त्या माळासुद्धा खूप कमी किमतीमध्ये आहे. म्हणजे ॲक्च्युली मागच्या वर्षी मी घेतलेलं होतं तर ती तीस रुपयाला एक होती, पण यांच्याकडे पूर्ण सहाचा बंडल माझ्या मते हंड्रेड रुपीजच्या आसपास असाच आहे. त्यानंतर हे जे वेगवेगळ्या प्रकारचे आपण छोटे मोठे जे आर्टिफिशियल फ्लावर पॉट ठेवतो ना घरामध्ये, तर ते सुद्धा इतके सुंदर सुंदर आणि खूप कमी रेंजमध्ये अगदी साठ सत्तर रुपयाच्या रेंजपासून तर इथे अवेलेबल होते. आणि तुम्हाला जर घरामध्ये काही मोठं फ्लावर पॉट जर ठेवायचं असेल तर तसेसुद्धा फ्लावर पॉट ठेवलेले होते. आणि फुलं जर तुम्ही म्हणाल आर्टिफिशियल फ्लावर्स, तर त्याचे इतके प्रकार होते, अगणित असे प्रकार होते. आणि तुम्हाला म्हणजे जो प्रकार पाहिजे, म्हणजे तुम्ही फक्त सांगण्याचा उशीर आहे, तर एवढं सुंदर त्यांनी सर्व्हिस पण दिली. आणि हँगिंग प्लांटरमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेल होते तिथे, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन होत्या आणि किंमतसुद्धा खूप रिझनेबल होती.
आणि मला तर नक्कीच तिथल्या सगळ्या वस्तू खूप साऱ्या आवडल्या. तर बघा, मी एक आहे ना मनी प्लांट टाईप आहे ना वेल घेतलेला होता, हँगिंग वेल. तर त्यासाठी माझी अशी म्हणजे आयडिया होती की तो वेल फक्त ग्रीन ग्रीन दिसत होता. तर मी त्यांना सांगितलं की मला याच्यामध्ये ना फ्लावर्स टाकायचे. लगेचच त्यांनी फ्लावर्स वगैरे आणून दिले त्या प्लांटसाठी. आणि मग बघा, एक मी वास घेतलेला आहे, तर त्या वाससाठी त्यांनी मला एक छान फ्लावर पॉट तयार करून दिला. तर त्याच्यासाठी मला फ्लावर्स हवे होते. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे अरेंजमेंटसुद्धा त्यांनी मला करण्या करायला खूप सारी मदत केली. आणि फ्लावर्ससुद्धा बघा किती सुंदर सुंदर होते. ॲक्च्युली आपण जेव्हा शॉपमध्ये जातो एखाद्या, तर त्यावेळेस आहे ना आपल्याला इतक्या छान छान व्हरायटी बघायला मिळत नाही. आणि बघा, हे मी जे दो त्यांच्या हातामध्ये रेड कलरचं आणि व्हाईट कलरचं हे मोगऱ्याच्या फ्लावर्सचं एक माळ आहे, ह्या दोन माळ मोत्याच्या माळा आहेत. तर त्या आपण दरवाजाला सुद्धा सणासुदीचे लावू शकतो, दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होत्या. तर तुम्ही एकदा ह्या शॉपला व्हिजिट करू शकतात. म्हणजे माझं एवढंच एक एम आहे की कुठेतरी ना आपले दोन पैसे वाचले पाहिजे ॲज अ कस्टमर किंवा एक मिडल क्लास फॅमिलीतून असल्यामुळे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सुशोभीकरणाच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, इथे मी कुठल्याही प्रकारचे ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही. हा ब्लॉग फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मी करते आहे, कारण माझ्याप्रमाणे तुम्हाला असं वाटत असेल की माझे कुठेतरी आपले दोन पैसे वाचले पाहिजे आणि आपल्याला आहे ना चांगली वस्तू मिळाली पाहिजे. जर आपल्याला जर गणपतीचं डेकोरेशन करायचं असेल तर त्या पद्धतीने आपल्याला काहीतरी छान अशा वस्तू डेकोरेशनसाठी मिळायला पाहिजे. बस एवढाच हेतू घेऊन मी हा ब्लॉग तयार केलेला आहे. प्रमोशन वगैरे असा काही प्रकार नाही आहे. तर मग मी काय काय खरेदी केली ना, तर ते तुमच्याबरोबर ही मला शेअर करायला आवडेल. कारण ना म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मी तिथे बघितल्या तर त्याच्यामध्ये आणि मार्केटच्या प्राईजमध्ये मला खूप जमीन आसमानचा तफावत वाटली. त्यामुळं मग मला असं वाटलं की चला माझ्याप्रमाणे
दोन पैसे वाचायला नक्कीच मदत होईल.
आणि तुम्हालाही ना उपयोगी पडेल किंवा वस्तू जर खरेदी करायची असेल तर तुमचे दोन पैसे वाचतीलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तिथे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला कसं वाटला तिथला अनुभव तो आपल्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करून सांगू शकता की हो तुम्हाला खरोखर रिजनेबल प्राईजमध्ये किंवा रेटमध्ये वस्तू मिळाल्या. तर म्हणजे कसं एक मी जो काही व्हिडिओ तयार करते आहे तर त्याच्यापासून तुम्हाला नक्की फायदा झाला की नाही झाला हे तरी थोडक्यात लक्षात येईल. कारण ना आपल्याला बऱ्याच वेळा डेकोरेटिव्ह वस्तूंची घरामध्ये ते गरज पडतच असते. तर ज्यावेळी आपण ऑनलाईन मागतो तर त्यावेळेस बऱ्याचदा आपल्याला आहे ना त्याचे एक्स्ट्रा जी आहे ट्रान्सपोर्टेशन फी जी असते ना तीसुद्धा आपल्याला ॲड करावी लागते. आणि नाशिकच्या नाशिकमध्ये असल्यामुळे आपल्याला जाता पण येतं, बघता पण येतं, व्हरायटी पण खूप सुंदर आहेत. तर तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा. आणि आणि आता मी काय खरेदी केलेली आहे ती तुम्हाला दाखवते. तर मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं तसा एक फ्लॉवर पाट प्लस फ्लॉवर्सचा एक छान मस्तपैकी पुष्पगुच्छ मी घेतलेला आहे. त्यानंतर एक हँगिंग घेतलेलं आहे, वेलीचं हँगिंग घेतलेलं आहे आणि त्या वेलीच्या हँगिंगला त्यांनी मला, मी फ्लावर्सचं त्यांना सांगितलं की मला एक छोटे छोटे फ्लावर्स पाहिजे, तर त्यांनी एका मला पॅकेटमध्ये फ्लावर्ससुद्धा दिले की त्याला आहे ना अरेंजमेंट होती ते फ्लावर्स टाकण्यासाठीची. आणि त्यानंतर एक छोटंसं किचनमध्ये ना मी प्लांट पॉट घेतलेला आहे, कारण मी माझ्या किचनच्या रॅकमध्ये ना आत्तापर्यंत एक छोटंसं फ्लॉवर पॉट ब्ल्यू कलरचं ठेवत होते, तर ते काढून हे फ्लॉवर पॉट मी ठेवणार आहे. आणि मी तुम्हाला मगाशी दाखवली तशी ही लाकडी फुलदाणी आहे आणि त्यानंतर ह्या सगळ्या वस्तू मी घरामध्ये ठेवून देणार आहे. तर वस्तू मला खरोखर खूप आवडल्या, तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करू शकता. तर यांचा पत्ता असा आहे, नाशिकमध्ये तवली फाट्यावर गेल्यावर एक्झॅक्ट सद्गुरू नगर लागतं, तर त्या सद्गुरू नगरमध्येच दुर्गा फ्लावर म्हणून हे दुकान आहे. तर तुम्ही ह्या दुकानाला व्हिजिट करू शकता आणि जर तुम्हाला वस्तू घ्यायच्या असेल तर तुम्ही त्या खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो तेव्हा खूप साऱ्या वस्तू असतात, अवेलेबल असतात, पण पैसेही तितकेच लागतात, खूप महागड्या वस्तू असतात. तर जितके पैसे आपण नेतो आणि जितक्या वस्तू आपल्याला घ्यायच्या असतात त्या पैशांमुळे तोकड्या प वस्तू आहे ना कमी आपण आणतो. तर इथे गेल्यानंतर नक्कीच आहे ना तुमचा म्हणजे म्हणू शकते मी तुम्ही नक्कीच आनंदी व्हाल. तर एकदा व्हिजिट करून बघा आणि काय वाटतं ते अनुभवही मला नक्की सांगा. तर व्हिडिओ करण्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत, तर त्या कष्टाचं चीज म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या एवढीच अपेक्षा. तर अजूनही तुम्हाला इन डिटेल प्राईससह प्रत्येक वस्तूच्या व्लॉग किंवा व्हिडिओ जर हवा असेल तर तसंही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी पुन्हा एकदा व्हिजिट करेल तुमच्यासाठी खास आणि प्राईससह एक व्हिडिओ तयार करेल. प्रत्येक गोष्टीची काय प्राईस आहे ते तुम्हाला सांगण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल, तर तेही तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.